सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा वंचित बहुजन आघाडी कडून जल्लोषात स्वागत भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची परभणी येथे तोडफोड करण्यात आली होती त्यावेळी ते तेथील सर्व संविधानवादी रस्त्यावर उतरून निषेध करीत असताना पोलीस प्रशासनाकडून कोंबिंग ऑपरेशन राबविण्यात आले होते यामध्ये कायद्याचे शिक्षण घेत असलेला हिंदू वडार समाजातील शहीद सोमनाथ सूर्यवंशी याला अटक करण्यात आली होती पोलिसांच्या अमानुष मारहाणीत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्यानंतर संपूर्ण राज्यात ठिकठिकाणी आंदोलने करण्यात आली परंतु प्रशासन यावर कोणतीही ठोस भूमिका घेताना दिसले नाही यामध्ये प्रामुख्याने वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी पुढाकार घेऊन त्यांच्या अंत्ययाह सह सहभागी होऊन रस्त्यावरच्या लढाई सोबत न्यायालयीन लढाई स्वतः हो कोर्ट घालून न्यायालयात लढली होती त्यामुळेच मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने मृत्यू जबादार पोलिसांवर आठ दिवसात गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते या आदेशाची अंमलबजावणी करण्याऐवजी राज्य सरकार सुप्रीम कोर्टात गेल्याने सर्व संविधानवादी आणि वंचित बहुजन आघाडी सर्व कार्यकर्ते येणाऱ्या निर्णयाची चिंता करीत असताना आज दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत जबाबदार असणाऱ्या पोलीस प्रशासनावर गुन्हा नोंद करण्याचे आदेश दिल्याने संपूर्ण संविधानवादी आणि वंचितच्या कार्यकर्त्यांनी न्यायालयाच्या आदेशाचे स्वागत करण्यासाठी रायगड जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड यांच्या उपस्थितीत खोपोली शहर अध्यक्ष सुमेध जाधव महासचिव आशिष मणेर आणि शहर कमिटीच्या माध्यमातून डॉ बाबासाहेब आंबेडकर स्मारक खोपोली येथे शहरातील सर्व पदाधिकारी आणि सदस्य एकत्रित येत या निर्णयाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून जल्लोषात स्वागत करण्यात आले आदरणी बाळासाहेब आंबेडकरांनी शहीद सोमनाथ सूर्यवंशी याला न्यायालयातून न्याय मिळवून दिला असून सर्व वंचित शोषक घटकांसाठी वंचित बहुजन आघाडी पुढेही लढत राहील त्याकरिता कोणत्याही प्रस्थापित पक्षांच्या भूलथापांना बळी पडता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्षाचे आणि आदरणीय बाळासाहेबांचे हात बळकट करण्याकरिता सर्वांनी साथ द्यावी असे आवाहन जिल्हाध्यक्ष यांनी यावेळी केले तर एखाद्या भावाप्रमाणे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर राहून न्याय मिळवून दिल्याचा शहीद सोमनाथ सूर्यवंशीची आई विजयाबाई सूर्यवंशी यांच्या संदर्भाचा उल्लेख यावेळी शहर अध्यक्ष सुमित जाधव यांनी केला यावेळी जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड खोपोली शहर अध्यक्ष सुमित जाधव महासचिव आशिष मणेर उपाध्यक्ष अखिल शेख प्रसिद्धि प्रमुख प्रफुल कदम सदस्य प्रशालिताई मोरे सदस्य मितालीताई वाघमारे सदस्य सुनीताताई घोड़के शाखा अध्यक्ष अनुज राजगुरु नयन गायकवाड़ संगीता गायकवाड पार्वती घोड़के भगवान खंडागड़े रविन्द्र खैरे विठल पवार श्रावण गायकवाड़ पंकज मोरे रोहित खाडे उत्तम पवार विजय संताने दिगंबर वाघमारे संदीप मोरे लिंबाना निलूर बंटी साळवी राजेश गायकवाड गणेश बनसोडे संजय ओव्हाळ स्वप्नील गाडे गौतम होसमनी आदित्य खरात यांच्यासह इतर पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते